शुभेच्छा देतो आज एक वेगळा अद्भुत आणि अविस्मरणीय दिवस आहे माझ्यासाठी ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांना रामटेक सोडावं लागलं त्यावेळेस नंतर आजच पहिल्यांदा माझ्या भगिनी पंकजाताईंकडे राखी बांधायला ज्या आज आहेत आणि त्या रामटेकला आल्यात आणि त्या आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतो हा माझ्यासाठी खरच एक वेगळा अद्भुत आनंद देणारा दिवस आहे त्यामुळं आज आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आम्ही रक्षाबंधन करतो आज त्या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी पंकजाताईच्या हातून बांधा ही परंपरा पुन्हा चालू झाली त्याच चर्चा करत होतो आता एवढ्या कमी वेळात नाही देता येणार पण सगळ्यांच्या